दुर्योधनाचा वेगळा दृष्टिकोन, त्याच्या नजरेतून महाभारत. महाभारत हे जगातील सर्वात महान महाकाव्य मानले जाते. यात धर्मधर्म, सत्य-सत्य, नीतिमत्ता, स्वार्थ, कर्तव्य आणि प्रेमतिरस्कार या साऱ्या भावनांचा संगम आहे. पांडव हे नेहमी नायक म्हणून ओळखले जातात, तर दुर्योधनाला खलनायक म्हटले जाते. पण प्रत्येक कथेला दोन बाजू असतात. दुर्योधनाच्या नजरेतून पाहिल्यास महाभारताची गोष्ट वेगळी भासते. त्याच्या नजरेत तो दुष्ट नव्हता, तर एक अपमानित, अन्यायग्रस्त आणि आपल्या हक्कासाठी झगडणारा योद्धा होता. या कथेतून आपण त्याच्या मनातील भावना, त्याचे विचार आणि त्याच्या नजरेतून दिसणारे महाभारत उलगडून पाहणार आहोत. दुर्योधनाचा जन्म धृतराष्ट्र आणि गांधारी यांच्या पोटी झाला. तो कुरुवंशाचा ज्येष्ठ पुत्र असल्यामुळे सिंहासनावर त्याचा नैसर्गिक हक्क होता. पण त्याच्या पित्याच्या अंधत्वामुळे आणि पांडवांच्या लोकप्रियतेमुळे तो सतत असुरक्षिततेत जगत होता. तो सांगतो, "मी जन्मलो राजघराण्यात, पण माझं बालपण हे स्पर्धा आणि तिरस्कार यात गेलं. भीम मला नेहमी त्रास द्यायचा, कधी पाण्यात ढकलायचा, कधी विष देऊन मारायचा प्रयत्न करायचा. मी एकटाच होतो की ज्याला सतत सिद्ध करावं लागत होतं की मी दुर्बल नाही." लहानपणी दुर्योधनाला नेहमी अर्जुनाशी तुलना करण्यात आली. अर्जुन शस्त्रविद्येत प्रवीण, भीम बलाढ्य, नकुल सहदेव सुंदर, युधिष्ठिर धर्मराज. मग दुर्योधनाला काय मिळालं? त्याच्या नजरेत तो एकटा होता, ज्याला लोक गर्विष्ठ म्हणून पाहत, पण त्याच्या मनातील जखमा कोणी पाहिल्या नाहीत. पांडव आणि कौरव यांच्यातील वैर बालपणापासूनच सुरू झालं. शाळेत असताना द्रोणाचार्यांनी पांडवांना विशेष महत्त्व दिलं. अर्जुनाला नेहमी शिष्यांमध्ये श्रेष्ठ मानलं गेलं. हे दुर्योधनाला सहन होत नव्हतं. त्याला वाटायचं, मीही शस्त्रविद्येत तितकाच पारंगत आहे, पण माझं कौतुक कोणी करत नाही. फक्त मी धृतराष्ट्राचा मुलगा आहे म्हणून माझी किंमत कमी आहे का? भीमाशी त्याचं वैर अधिक तीव्र होत गेलं. भीम त्याला वारंवार अपमानित करायचा. नदीत ढकलून बुडवण्याचा प्रयत्न केला, विषारी अन्न दिलं. हे सगळं त्याच्या मनात खोलवर कोरलं गेलं. दुर्योधनाला वाटायचं की पांडव परके आहेत. तो म्हणतो, "पांडव पांडूचे पुत्र होते, पण त्यांचं संगोपन आमच्या घरी झालं. तरीही सगळे त्यांच्यावर प्रेम करायचे आणि आम्हाला नेहमी दोष द्यायचे. मग मी का त्यांच्या छायेत राहू?" द्रौपदीच्या स्वयंवरात दुर्योधनही उपस्थित होता. त्याच्या दृष्टीने तो एक योग्य वर होता, राजकुमार, पराक्रमी, प्रभावशाली. पण द्रौपदीने त्याला नाकारलं. काही कथांमध्ये असंही म्हटलं जातं की तिने त्याला अंधाच्या पुत्रा म्हणून हिणवलं.
हे शब्द दुर्योधनाच्या हृदयात बाणासारखे रुतले. तो म्हणतो, स्वयंवरात माझा अपमान झाला. मी राजपुत्र असूनही मला नाकारलं. लोकांनी हसून टाकलं. त्या दिवसापासून मी ठरवलं की या पांडवांना आणि त्यांची पत्नी द्रौपदीला कधीच माझ्यापेक्षा श्रेष्ठ मानणार नाही. अपमानाला उत्तर द्यायलाच हो. या घटनेनंतर दुर्योधनाच्या मनातला राग द्रौपदी विरुद्ध अधिक तीव्र झाला. पुढे जेव्हा सभेत द्रौपदीचं वस्त्रहरण झालं, तेव्हा लोक दुर्योधनाला दोष देतात, पण त्याच्या दृष्टीने तो स्वतःचा अपमान परतफेड करत होता. युधिष्ठिराने जुगार स्वीकारला, हीच त्याची मोठी चूक होती. दुर्योधन म्हणतो, मी फसवलं नाही, मी फक्त शकुनीच्या चातुर्याचा उपयोग केला. युधिष्ठिराने स्वतःच्या इच्छेने खेळ खेळला. तो धर्मराज होता, मग त्याने स्वतःची पत्नी पणाला का लावली? मी फक्त खेळ जिंकलो, मग दोष माझा का? दुर्योधनाच्या दृष्टीने हा विजय त्याच्या बुद्धीचं यश होतं. युद्ध न करता त्याने पांडवांना हरवलं. त्याला वाटलं, मी अधिक हुशार ठरलो, मग मला दुष्ट का म्हणतात? श्रीकृष्ण हा दुर्योधनाच्या आयुष्यातील सर्वात मोठा विरोधक ठरला. त्याला वाटायचं की कृष्ण कधीच तटस्थ नव्हता. तो नेहमी पांडवांच्या बाजूने उभा राहिला. तो म्हणतो, कृष्णाला सगळे धर्मराज मानतात, पण मला तो पक्षपाती वाटायचा. माझे दोष मोठे करून दाखवायचे आणि पांडवांच्या चुका लपवायच्या. जर खरोखर न्यायप्रिय असता तर त्याने युधिष्ठिराच्या जुगाराच्या पापाकडेही लक्ष दिलं असतं. शांती संदेशासाठी कृष्ण आला तेव्हा दुर्योधनाने त्याला नाकारलं, कारण त्याच्या दृष्टीने शांती संदेशाचा अर्थ होता, तुझं राज्य सोडून दे. तो म्हणतो, मी माझं जन्मसिद्ध हक्क का सोडू? माझं आयुष्यभराचं स्वप्न, माझं स्थान, माझा अभिमान हे सगळं सहजासहजी कसं द्यायचं? युद्ध आलं. लोक म्हणतात दुर्योधन युद्धाला कारणीभूत होता, पण त्याच्या दृष्टीने तो फक्त स्वतःच्या हक्कासाठी लढत होता. मी माझ्या राज्यासाठी लढलो. पांडवांनी 10 वर्ष वनवास भोगला, पण परत आल्यानंतर त्यांनी युद्ध मागितलं. मग युद्धाला कारणीभूत ते की मी? मी फक्त माझं रक्षण केलं. भीष्म, द्रोण, कर्ण, शल्य हे सारे त्याच्यासोबत उभे होते. त्याला वाटलं, जर मी चुकीचा असतो तर इतके महान योद्धे माझ्यासाठी का लढले असते?
दुर्योधनाच्या व्यक्तिमत्वाचा सर्वात सुंदर भाग म्हणजे त्याची कर्णाशी असलेली मैत्री. कर्णाला समाजाने नाकारलं. तो सारथ्याचा पुत्र असल्यामुळे त्याला सतत अपमान सहन करावा लागला. पण दुर्योधनाने त्याला स्वीकारलं. मी कर्णाला त्याच्या सामर्थ्यासाठी ओळखलं. समाजाने त्याला कमी लेखलं, पण मी त्याला राजा केलं, त्याचा सन्मान केला. लोक मला दुष्ट म्हणतात, पण मी माझ्या मित्राशी निष्ठावान राहिलो. खरी मैत्री म्हणजे काय हे दाखवून दिलं. कर्णाशी असलेली त्याची निष्ठा दाखवते की दुर्योधन फक्त खलनायक नव्हता, तर हृदयाने मित्राशी प्रामाणिक असलेला मनुष्य होता. युद्ध शेवटी दुर्योधनाच्या पराभवाने संपला. भीमाशी गदा युद्धात त्याचा पराभव झाला. जमिनीवर पडलेल्या अवस्थेतही तो म्हणाला, मी आज जरी हरलो असलो तरी मी माझ्या नजरेत विजयी आहे. मी माझं जीवन माझ्या हक्कासाठी झगडण्यात घालवलं. मी कधीही हार मानली नाही. लोक मला खलनायक म्हणतील, पण मी माझ्या नजरेत योद्धा आहे. मी माझ्या मित्राशी, माझ्या राज्याशी, माझ्या कुटुंबाशी निष्ठावान राहिलो. मग मी चुकीचा कसा? तो शेवटपर्यंत अभिमानी राहिला. त्याच्या दृष्टीने पराभव हा फक्त शरीराचा होता, आत्म्याचा नव्हता. महाभारत वाचताना आपण नेहमी पांडवांना नायक आणि दुर्योधनाला खलनायक मानतो. पण जर आपण त्याच्या नजरेतून पाहिलं तर तो फक्त आपल्या हक्कासाठी झगडणारा योद्धा वाटतो. त्याच्या आयुष्यातील प्रत्येक कृतीला कारण होतं. बालपणातील अपमान, पांडवांशी सततची स्पर्धा, द्रौपदीने केलेला अपमान, समाजाचा तिरस्कार आणि आपल्या अस्तित्वासाठीचा संघर्ष. दुर्योधनाच्या कथेतून आपल्याला शिकायला मिळतं की प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्याची वेगळी बाजू असते. जो खलनायक वाटतो त्याच्या मागेही काही जखमा, अपमान आणि संघर्ष दडलेले असतात. इतिहास विजेत्यांच्या बाजूने लिहिला जातो, पण पराभूतांचं सत्य तितकंच महत्वाचं असतं. दुर्योधनाची कथा हेच दाखवते. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.